जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे झालेल्या भ्याड दहशतवादी हल्ल्याचा सर्वच राजकीय पक्षांच्या नेत्यांनी निषेध व्यक्त केला. या दहशतवादी हल्ल्यात अठ्ठावीस लोकांचा मृत्यू झाला. विशेष म्हणजे डोंबिवली शहरातील एकाच परिवारातील तीन निष्पाप नागरिकांचा मृत्यू झाला. त्यामधील मृत्युमुखी पडलेल्या हेमंत जोशी यांच्या कुटुंबियांची नुकतंच राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि कल्याण लोकसभा मतदारसंघाचे कार्यसम्राट खासदार डॉक्टर श्रीकांत एकनाथ शिंदे यांनी त्यांच्या घरी जाऊन सांत्वनपर भेट घेतली.
होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्या समोरचं सगळं हे सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर उभे राहतात. आणि त्यांच्या समोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले. ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे. आणि म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमच्या राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत सगळे, त्यामुळे शेवटी हे आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत आता बोलणं मला वाट योग्य वाटा वाटत नाही, परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या ह्या फॅमिलीज आहेत असं करून आम्ही त्यांच्यासोबत आहोत, त्याच्या दुःखात देखील सहभागी आहोत.
जोशी साहेब जे आहेत, जे गेलेत, ते तुमचं भाषण आवर्जून बघायचे, हे पण त्यांनी हां, काय सांगायचे?
ते मला सांगत होते आता त्यांची त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होता की ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती.
परिवार. हम्म.
आणि त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणेच की हे आमच्या परिवारातलेच आहेत सगळेजण आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये आता कर्ता पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे, कुटुंब प्रमुख, त्यामुळे त्यांच्या ज्या काही अडचणी पुढच्या ज्या अडचणी आहेत शिक्षणाच्या असतील आणखी काही असतील सर्व
खासदारांच्या टीमनी तात्पर्याने तिकडं काम दाखवलं आणि जी मदत झाली त्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो आणि त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी, दुसऱ्या कुणावर असा प्रसंग येऊ नये. त्यामुळे त्यांना ते जे काही ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे, आम्ही स्वतः आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केल्या आहेत, सहकार्य देखील जे आहे ते करतोय आपण.